नमस्कार, रामकृष्ण हरी. तर सगळ्यांना शुभ सकाळ. तर आपले कामाचं नियोजन बघा. आणि मला कमेंट होत्या की ताई तुम्ही चॅनल कसं, म्हणजे तुम्ही खेड्यात राहता, तुम्हाला कसं वाटलं की कसं आपण चॅनल खोला वगैरे असं तसं. मी अशीच आणि मोठं मोबाईलचं एक उपकार म्हणजे उमेद महाराष्ट्र अभियान अंतर्गत मी जे CRPचं काम करते, त्याच्यामुळं मला एक मोठं मोबाईल हातात घ्यायची एक संधी मिळाली. पहिलं साधा कॉल जरी लावायचा म्हणजे घरच्यांचा फोन जरी हातात घेतला, नाही बाबा आपलं कुणीकडे जर हात लागला तर आपल्या मोबाईलला काही होईल, नको नको. तर साधा फोन जरी लावायचा म्हटलं तर भीती वाटत होती. पण उमेद अभियानात आले त्याच्यानंतर आम्हाला म्हणजे रोज जे मीटिंगचे फोटो वगैरे काढावं लागतात, तर ते फोटो काढून आपल्याला तिकडं पंचायत समितीला पाठवावं लागतं. त्याच्यामुळं मग मोठा मोबाईल हातात नेहमी लागतोच लागतो. आणि त्या मोठ्या मोबाईलमुळंच मला काहीतरी नेमकं यूट्यूबमध्ये बघण्यात आलं की बा आपण यूट्यूबवर काम करून आपण कमाईसुद्धा करू शकतो. तर म्हटलं चला आपल्या हातामध्ये काहीतरी आहे काम, तर आपण त्याचे आणि एक आवड पण की बा आपण एक स्टेटस ठेवल्यापेक्षा जसं स्टेटस ठेवतो तसं थोडंफार जर आपले व्हिडिओ जर आपण याच्यात टाकले तर आपल्याला काही पण मग एक पहिली भीती की आपले व्हिडिओ कोण बघणार बाबा, एकदम साधं साधं सरळ राहणी आपली, आपण एक शेतकरी कुटुंबातून, तर आपले व्हिडिओ कोण बघणार असं तसं थोडं निगेटिव्ह विचार वाटत होते. पण मग आमची एक ताई म्हणले की ताई वहिनी म्हणे की तुम्ही मशीनचे पण व्हिडिओ टाकू शकता असं तसं. तर म्हणजे त्यांचं पहिलंच बुलढाण्याला राहणं, कारण ते फौजी असल्यामुळे ते दादा तर त्या बुलढाण्याला तिथं राहत होत्या. त्या म्हणे की आमच्या शेजारच्या ताई पण रेसिपीचे वगैरे व्हिडिओ टाकत होत्या, तर ते व्हिडिओ टाकत होत्या म्हणे, तर त्या रेसिपी टाकतात. म्हटलं आपल्याला तर काही एवढी एडिटिंग जमत नाही. तर म्हणे तुम्ही प्रयत्न करून पहा वहिनी. तर मग मी खरंच तेच ऐकलं. चॅनलसुद्धा मला खोलता येत नव्हतं. मी एक आमचा भाऊ येऊन ऑनलाईनवाला, त्याचेच उपकार म्हणा, कारण त्याच्याकडून ऑनलाईनवाल्याकडून मी चॅनल खोलून पण घेतलं. नेमका व्हिडिओ टाकायचा कसा कसं नाही ते पहिले तर स्टार्टिंगला मला ते फिल्टर लावणं म्हणा काही म्हणा काहीच कळत नव्हतं. मग मी त्याच्याकडून चॅनल खोलून घेतलं. तसं मी 2022पासून चॅनल ओपन केलं, पण काही दिवस त्याच्यावर काम केलं, काही दिवस नाही केलं. आणि त्याच्या बाद पण मग मी रेग्युलर एक एक रील टाकायला लागले की बुवा आपण काहीतरी करू. आणि मग एक व्हिडिओ कुंकू जोडवं काळं मणी, हा व्हिडिओ इतका पळाला माझा की खूपच. आणि ते एक साडी जरी जुनी हीच माझी पैठणी, तर हे गाणं आता कोणाला माहिती आहे कोणाचं आहे, पण भरपूर जण म्हणायला लागले तुम्ही मराठी आहेत, आमचं गाणं कसं टाकलं. पण मला ते गाणे आवडतात, त्याच्यामुळे मी त्याच्यावर व्हिडिओ बनवले. आणि लक्की म्हणजे त्या गाण्यामुळेच माझं चॅनल व्हायरलसुद्धा झालं.
व्हायरल इतकं नाही की बुवा आपले सबस्क्रायबर एवढे वाढले ना की फास्टमध्ये सबस्क्रायबर वाढले, त्याच्यामुळेच मला थोडी मदत झाली, लाईव्ह घ्यायला लागली पटापट, वॉच टाईम पण कंप्लीट झाला. कसं आहे, आपल्याला कोणते ना कोणते थोडेफार अनुभव आले तरच आपण काहीतरी करू शकतो. त्याच्यानंतर मग आता हळूहळू हळूहळू थोडे एडिटिंग पण शिकावं म्हटलं आणि लाँग व्हिडिओ पण. आणि जसं आतापर्यंत तुम्ही सर्वांनी मला सपोर्ट केला तसाच सपोर्ट आपल्या लाँग व्हिडिओला पण द्या. आणि तुमच्या सपोर्टमुळंच आपलं पहिलं पेमेंट तर येऊन गेलं आहे, आता दुसरं पण पेमेंट येणार आहे. तर ते फक्त आणि फक्त तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळं, तुमच्या सर्वांच्या म्हणजे मला तुम्ही सर्वांनी आधार दिला त्याच्यामुळंच. नाहीतर मी एक शेतकरी महिला, एक खेड्यातली ना मोबाईल हातात कधी न घेतलेली <laughs> महिला जर आज यूट्यूबवरून पेमेंट कमवते तर ते फक्त आणि फक्त तुमचाच आधार आणि सपोर्ट आहे. तर सर्वांना जय महाराष्ट्र, जय शिवराय.